नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज खोपडे साहेबांनी, पोलीस आयुक्त राहिलेले खोपडे यांनी काही विचार त्यांचे आम्हाला मी वाचले आणि त्या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. हेडिंग आहे खतरनाक जी आर कोणाचा, क्वेश्चन टॅग आहे, देवेंद्र फडणवीसचा की जरांगे पाटलांचा. हजारो वाहनांचा ताफा, त्यात बसलेली तरणीबाण पोरं आता झेंडे घेऊन मुंबईला जाताना दिसत होते. कारण काय करायचे होते त्यांना मुंबईत? क्वेश्चन टॅग आहे. उत्तर होते जरांगे पाटील म्हणतील तसं. पाटील असे म्हटले होते, आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर सरकार पाडील वगैरे वगैरे. हा पाटील पाटील रंगाने काळा सावळा, हडकुळा, दुबळा, पतला, तब्येतीने आर्थिक दृष्टीने पण ग्रामीण शहाणपणा असलेला हा थापा कुणाकडे निघाला होता? त्याच्या पालखीत दोनशे पेक्षा जास्त आमदार खांदा देतात, दोन मराठा उपमुख्य चौरी ढाळतात, संरक्षणासाठी आठ लाख इतके ट्रेन केलेले पोलीस दल, हातात राजघटना, केंद्र सरकारचा वरदहस्त, सल्ला देण्यासाठी रेशीम बागेतील बुजुर्ग नेमलेले जातीवंत पोलीस प्रमुख, एका वेळी प पस्तीस पुरणपोळ्या व भगून भरून साजूक तूप खाणारा अशी कीर्ती असलेला गोरा गोमटा, तब्येतीने आणि आर्थिक परिस्थितीत गुडगुडी, ते आपल्या क्रूर कपटी कावेबाजपणाबद्दल सुप्रसिद्ध असलेले राज्यप्रमुख देवेंद्र फडणवीस. ताफ्यातील नेत्यांच्या उरात एकच निश्चय होता, मुंबईला चाललोय, परत येतात ना गुलाब उधळीतच येईन, नाहीतर माझी प्रेतयात्रा जाईल. राज्यप्रमुख डोक्यात होते काय होते काही झाले तरी हा बहुजन समाज आपसात लढत राहिला पाहिजे. राज्य सत्तेवर ब्राह्मण धर्म सत्तेच वर्चस्व राखता येईल. देशभर हा विषय महत्वाचा ठरला. गावोगावी चर्चा सुरू झाल्या, आता काय होणार? सगळीकडे तणाव जाणू लागला. ब्राह्मणांच्या लेखणीला लेखणीने उत्तर दिले पाहिजे हे खरे, पण त्याचबरोबर रेडा बैल नांगर असला पाहिजे. प्रमाण भाषेबरोबर जरांगे बोलीभाषा सोबत असावी. म्हणूनच नामदेव ढसाळ आमचा आवडता कवी आहे. वरण भात तूप अशा सात्विक अन्न ऐवजी चटणी भाकरी पिठला कांदा हे तामसी अन्न असले तर डोकं चांगलं चालेल. हे मापदंड या आंदोलनातून पुढे आलेले. आझाद मैदानावर पाऊस चिखल, पाण्याचा भाकरीचा तुटवडा, खाऊ गल्ली बंद, नैसर्गिक विधीची गैरसोय, ही पोरं डगमगली नाहीत. गावो गावी अठरा पगड मावळ्यांची पोरं सावध झाली, कामाला लागली. एक तर मंतरलं नाहीतर गुगल गुगलच घेऊन परत जाईल म्हणणारा त्याचा नेता. शेवटी काय घडलं? प्रश्नचिन्ह. हे सगळे गुलाल उडीत गावाच्या दिशेने घोषणा देत निघाले. त्यांच्या चेहऱ्यावरील भाव हा मला जेत्याचा जिंकणाराच वाटला. राज्याचा प्रमुख तीव्र दिसला. आपण राज्यघटनेप्रमाणे निर्णय दिला असे निर्विकार चेहऱ्याने सांगत होता. हा नेता खरोखरच राजघटना मानणार आणि पालन करणार आहे का? प्रश्नचिन्ह. हा नेता या आंदोलनाच्या वेळी कसा वागला ते पाहूया. पवार साहेब व इतर जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून आंदोलन करता या देवेंद्रच्या म्हणण्याचे उत्तर मिळाले. आदरणीय पवार साहेब यांचे महाराष्ट्रातील कार्य मोठे आहे व सर्व मराठा समाजामध्ये त्याच्याबद्दल आदर आहे. पण ज्याला अंगा खांद्यावर वाढविला, अंगण दोपट घातलं, दो टोपण घातलं, दहावी बारावीच्या पुढे ज्याचं डोकं चालत नव्हतं, अंडी व घासलेट विकून पोट भरत असणारा आपल्या पुतण्या, त्याला ते मोठे केले. अंडे घासलेट पोट भरणारा असा आपला पुतण्या, त्याला ते मोठे केले. ते पण म्हणत होते मी पण मराठा हाय, पण तो तो तर पक्ष घेऊन पळाला. खानदानी मराठा म्हणणाऱ्या पवार घराण्यातील अजितदादांनी असा पायंडा पाडल्यावर इतर मराठा तरुण पवार साहेबांचे कसे ती, पण तो रेटून खोटे बोलत होता. यातून बामणी काव्याची हवा निघाली. जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, ठाणे, नवीन मुंबई, मुंबई येथे कायम मुंबई पोलीस ऍक्ट कलम सदतीस एक तीन खाली पाच किंवा पाचापेक्षा जास्त माणसे जमू नये असा जमावबंदीचा हुकूम लागू असताना तो हुकूमच घाबरला, पोलिसांच्या खिशात दडून बसला. त्या भागावर नियंत्रण असलेले त्यांची राखीव बहीण पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला हतबल झाल्या. मुंबई शहरातील पोलीस आयुक्त सर्व सर्वे असतो, त्याचा उतरा उरावर वाजत गाजत पोरे मुंबईत घुसली. एरवी जनता दरबार फिरणारे मोठा जनसमुदाय दिसला की मिरवणुकीसाठी पुढे येणारे मुख्यमंत्री व आम्ही मराठा होते म्हण म्हणणारे दोन उपमुख्यमंत्री आपल्या केबिनमध्ये बाहेर येण्याची धाडस करू शकले नाही. कायदा सुव्यवस्था राखणे पूर्णपणे मुंबई पोलीस आयुक्त यांचे कार्य असून त्यांना तसे पूर्ण अधिकार आहेत. असे असताना फडणवीस सरकार पोटाच्या आड दडलं. एकेकाळी भाजपाची प्रवक्ता असलेली महिला न्यायाधीशाकडे आंदोलना आंदोलकांना मुंबई बाहेर हाकलून लावण्याचे काम दिल्याचे वाचनात आले. धन्य ती न्यायालय न्यायालयाची कार्यपद्धती.
बेकायदेशीर जमाव कोणता, त्याने कसे वागावे, त्यांनी कुठे थांबू नये हे सगळे ठरवण्याचा अधिकार देवेंद्र फडणवीस यांच्या पोलीस आयुक्ताकडे आहे. खरे तर अनेक सिनियर अधिकारींना डावलून देवेंद्र भारती यांना मुंबई पोलीस आयुक्त केलेले आहे, पण ते गठांगळे. त्यांनी नेम नेमणूक म्हणजे एका बुकीबरोबर देवघेवमध्ये अडकलेल्या मुख्यमंत्र्यांच्या पत्नीला सही सलामत सोडवण्याचे ते बक्षीस आहे. सामान्य माणसाच्या मते देवेंद्र फडणवीस यांनी कौशल्य परिस्थिती हाताळली, पण प्रत्यक्षात त्यांनी गृहमंत्री म्हणून काहीच केले नाही. वेडात वीर दवडले सात या गाण्याच्या गाण्यानुसार स्वतःला मराठा म्हणणारा मोठा ताफा घेऊन मुंबईत आले. साताऱ्याच्या पत्री प्रति सरकारप्रमाणे पाच दिवस आपल्या मस्तीत राहणारे सहाव्या मजल्यावर वरील मंत्री त्यांना भेटायला गेले. आता जी आर दिला व पाहुणचार म्हणून लिंबू सरबताचा ग्लास ऑफर केला. तो कागद लिवलाय तो अंमलात आणू असे मंत्र्यांनी सर्वापुढे हात जोडून मान्य केले. जी आर काढून काढून मराठ्यांना फसवले. मराठा युद्धात जिंकले पण त्यात हरले असे अनेक घटना तज्ज्ञ मागास जमातीचे नेते म्हणतात. माझ्या मते जी आर मध्ये काही लिहिलेले असले तरी काय फरक पडणार आहे? एवढी मोठी पदर प्रदर्ग राजघटना याच ब्राह्मणी व्यवस्थेने गुंडाळून ठेवली, तिथे या जीरची काय किंमत? याच देवेंद्र फडणवीसने लोकशाहीचा गळा घोटणारा जनसुरक्षा कायदा आणला. त्या विरोधी आम्ही मोजके लोक, संघटना, राजकीय नेते एकत्र येऊन विरोध केला, पण तो कायदा देवेंद्र यांनी पास करून घेतला. म्हणजे लोकशाही पद्धतीने विरोधाला देवेंद्र फडणवीस व त्यांची जमात किंमत देत नाही, पण जरांगे पाटलांच्या धडकेला, ग्रामीण मराठी भाषेला, आंदोलनात हजर असलेल्या रेडा बैल व सोबत नांगर यांचा मूळ निवासी भोजनांच्या पद्धतीने घाबरतात, हे ऐकतात असे दिसते. त्यामुळे खरी लोकशाही आणण्यासाठी लोकशाही मार्ग नव्हे तर जरांगे मार्ग आणला पाहिजे, हा आंदोलनाने सिद्ध झालेला आहे. युरोपमधील रेनिसन्स, चीनमधील माओ क्रांती, जपानमधील मिजी सुधारणा इत्यादी बदलले हे सरकारी जी आरने नव्हे तर अशा बंडखोरीत आले. जरांगे पाटील मुंबई आंदोलन पॅटर्न मूळ निवासी भोजनांच्या उठावाचे पहिले पाऊल ठरूया. जरांगे पाटील मुंबई आंदोलन पॅटर्न हाच विकासाचा खरा जी आर आहे असे सुरेश पाटील खोपडे साहेब म्हणतात. या संदर्भात बहुजनाने आता जागृत राहिलं पाहिजे. या देशामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता आणण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली आणि त्या पद्धतीनं गरिबाला एक वोट आणि श्रीमंताला एक वोट अशी व्यवस्था निर्माण केली. त्या व्यवस्थेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून भांडवलदार लोक या राजघटनेत पायदळी तुडत आहेत. भांडवलदार लोकांच्या फायद्याचेच सर्व निर्णय घेतले जातात आणि येथील गरीब दुबळा जो माणूस आहे, ज्याला सामाजिक समतेची आस आहे, असा माणूस कुठेतरी गटांगळ्या खातो, एकमेकाबद्दल द्वेष करतो आणि भांडतो आणि मूलभूत धोरणाकडे बदल दुर्लक्ष करतो. या सर्व गोष्टीचा विचार करता आता बहुजन समाजाने जागृत व्हावं. जरांगे पाटलांच्या आंदोलनानं बहुजन समाजानं राजकर्ती जमात व्हावं हे माननीय कांशीराम यांचं निर्णय आहे, हे त्यांनी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने त्यांनी करावं. या मंडल मराठ्यांना मंडलमध्ये समावेश करण्याचं जे मराठ्यांचं धोरण आणि त्याला होणाऱ्या ओबीसीचा विरोध, या सर्व गोष्टीचा विरोध करता आगामी काळात बहुजन समाजानं एकत्र यावं, ओबीसीने एकत्र यावं, सर्व जातीपातीची मतभेद विसरून एकच संघटना, एकच नेता या न्यायाने, ज्याप्रमाणे जरांगे पाटील एकच नेत मराठा आणि एकच नेता, तशाच पद्धतीने ओबीसीने देखील आपल्या सर्व तीनशे शेहेचाळीस जाती एकत्र करून एकसंघ बहुजन समाजाचा नेता ठरवावा आणि या देशाची लोकशाही टिकवावी. स्वातंत्र्य, स्वतंत्रता आणि बंधुता ही ज्या घटनामध्ये म्हटलेलं आहे ते टिकवण्यासाठी, स्वातंत्र्य टिकवण्यासाठी पाकिस्तान अफगाणिस्तान पाकिस्तान अफगाणिस्तानसारख्या बंडखोरी न माजता या देशामध्ये लोकशाही टिकवण्यासाठी आपण सर्व एकत्र या अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी या माध्यमातून व्यक्त करून या संदर्भात आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.